नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे नेते आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा लाखभर मतांनी पराभव करत जायंट किलर ठरलेले नेमके डॉक्टर कल्याण काळे आहेत तरी कोण आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे याबद्दल जाणून घेऊया टॉप पॉलिटिकल इन्फोमध्ये. 1999 पासून 2024 पर्यंत सलग 5 वेळा जालना लोकसभेतून रावसाहेब पाटील दानवे सलग विजयी झाले होते. सहाव्यांदा विजयाचा षटकार मारण्यासाठी तयारीत असलेल्या रावसाहेब पाटील दानवे यांचा काँग्रेसच्या डॉक्टर कल्याण काळे यांनी 1 लाखाहून अधिक मतांनी पराभव केलाय. डॉक्टर कल्याण काळे ही काँग्रेसमधील मोठं नाव असून फुलंब्री विधानसभेचे आमदार म्हणून ते 2 वेळा विजयी झाले होते. सहकार क्षेत्रात देखील डॉक्टर कल्याण काळे यांचं मोठं काम असून त्यांनी काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष पदही भूषवलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे विश्वासू म्हणूनही डॉक्टर कल्याण काळे यांची ओळख असून आता रावसाहेब दानवे यांचा पराभव करत कल्याण काळे हे जायंट किलर ठरले आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.